अभिनंदन.
बाप्पू खूप खूप धन्यवाद.
मी आता बातमी वाचली.
हो
आपल्याला दिल्ली येथे पुरस्काराने सन्मानित केलं गेलं.
हो हो हो
डाळिंब क्षेत्रामध्ये आपण उल्लेखनीय कामगिरी केली आणि इतरांना सुद्धा मार्गदर्शन केलं.
हो हो हो.
खरं तर माणसं मोठी होतात पण ती स्वतःपुरती मोठी होतात. पण विश्वंभर काकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही मोठे होत असताना इतरांना सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्याचीच खरं तर पोचपावती.
नाही, तसंच झालं.
हम्म.
अपेक्षित नव्हतं कधी आपण याला लायक झालो ते समजलंच नाही.
हा हा.
आणि खूप सन्मानात्मक ICR foundation जे असतं, जे जागतिक लेवलवरती शेतकऱ्यांसाठी काम करतं, मिलियन फार्मर्स म्हणून आहे, त्याच्यासाठीचा जो तो अवॉर्ड होता तो महाराष्ट्रातून फक्त डाळिंबातून आपल्याला मिळाला.
बर बर. अरे वा, छान.
हा, आणि नितीन गडकरी साहेब होते, उत्तरांचलचे राज्यपाल होते, केंद्रीय कृषी राज्यमंत्री भगीरथ चौधरी राजस्थान ते होते.
हा
खूप मोठी मंडळी होती.
हा.
म्हणजे खूप भावनिक क्षण होता आपल्यासाठी ते भेटण्याचा.
खूप म्हणजे <clears throat> मला सुद्धा अभिमान वाटला की आज विश्वंभर काका जगतापांचं सुद्धा आम्हाला सुद्धा योगदान म्हणजे फर्मला हे खूप मोठं लाभलं पहिल्यांदा उभारणीमध्ये. आणि त्यांनी एक आडत्याला तर पाठिंबा दिलाच, चांगल्या पद्धतीने काम करण्याची शाबासकी पाठीव दिलीच, पण शेतकऱ्यांना सुद्धा त्या लेवलचं सतत मार्गदर्शन करतायत आणि त्याची जागतिक लेवलच्या स्तरावरती नोंद होते आहे आणि त्यांच्या शिष्याला आज पुरस्कार मिळतोय. अगदी केंद्रीय मंत्रिमंडळातल्या मोठ्या मोठ्या मंत्र्यांच्या, म्हणजे अगदी गडकरी साहेब असतील, <clears throat> Bhagirath Chaudhari साहेब, तुम्ही राज्यमंत्रींचा काहीतरी उल्लेख केला त्याच्यामध्ये. खूप मोठं महान म्हणजे महाराष्ट्राचं नाव तुम्ही लौकिक केलं. नुसतं बीड जिल्ह्याचं नाहीये की बीड तालुक्याचं नाहीये, तर महाराष्ट्राचं केलं की महाराष्ट्रातून एकमेव तुम्ही आहात.
नाही, ते तो उल्लेख मी केला, KD चौधरीचा उल्लेख सुद्धा मी केलाय तिथं, जे मला 1.5 मिनिट बोलण्यासाठी दिला होता.
हा
ते क्लिप आल्याच्या नंतर ती तुमच्या पोत आपल्या म्हणजे याच्या पोत KDC पोत पोहोच होईल की मला जिथून जिथून मार्गदर्शन मिळालंय उल्लेखनीय, मी सगळ्यांचा उल्लेख म्हणजे नावासहित केलेला आहे त्यामध्ये.
हा हा.
म्हणजे मी फक्त एक निमित्त आहे असं दाखवून हे सगळ्यांच्या दृष्टीने पुढे येण्याचं हे झालंय. ती टीम आपल्या मार्केटला येऊन गेली होती नाशिकला, त्यांनी तिथंच रिसर्च केलं होतं आपल्याला.
बर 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 बर
आणि पुण्याला पण येऊन गेली होती मार्केटमधून.
बर.
खूप मोठी टीम आहे, ते समजून देत नाहीत काही, त्यांच्याकडं वकिला काही चालत नाही.
नाही नाही. <clears throat> हा.
सगळं पाहून हे पाहून जे आपण जैविकमध्ये आता जास्त काम करतोय त्यांच्या कंपनीचा रेफरन्स घेतला होता त्यांनी.
बर बर.
म्हणजे असं सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक होते. काही डाळिंबातले होते, म्हणजे डाळिंबातले आपण होतो, काही कांद्यामध्ये होते, काही द्राक्षामध्ये होते.
हा.
प्रत्येक याच्यातलं एक महाराष्ट्रातून 28 लोकांची निवड केलेली होती.
बर.
हा, त्याच्यात आपण होतो, हा आपल्यासाठी लय मोठा अभिमान होता.
नक्कीच नक्कीच. खरं तर हे भाग्य कुणाच्याही नशिबी मिळत नाही एवढे. आता कितीतरी लोक वर्षोवर्ष काम करतायत आणि तुम्ही त्याच्यामध्ये लगेच तिथं पुरस्कार प्राप्त झाला.
आणि सगळ्यात पहिलं बाप्पू अभिमान याचा वाटला की आई वडिलांनी देखत ही गोष्ट घडली.
अरे वा वा, बरोबर आहे. म्हणजे ज्या काळ्या मातीची हा
खूप काही गोष्टी आहेत ना, खूप काही गोष्टी मिळतात हो, त्यावेळेस पाहायला कोणी नसतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ज्या आईच्या वडिलांच्या संस्कारानं तुम्ही काळ्या मातीची सेवा केली आणि आज एक चांगला बहुमान प्राप्त झाला, त्या आई वडिलांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आल्याशिवाय राहणार नाही त्यांची.
खूप खूप भावूक होते सगळे.
खूप छान.
बाकी काय राजस्थानचं प्लॅनिंग आता?
राजस्थानचं आता 14 तारखेपर्यंत मार्केट चालू होईल आणि लवकरच तिथं आपल्याला चांगल्या शेतकऱ्यांची सेवा करायची संधी आता 2 वर्ष मिळाली आहे, तिसऱ्या वर्षी चांगली मिळेल आहे. आता त्याच प्रवासाकडे 2-3 दिवसांनी.
हो नाही, मंगेश शेठचं माझं कंटिन्यू कॉन्टॅक्ट चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला डिटेल माहिती मिळते, डेली बोलणं होतंय.
हा हा हा.
त्यांनी पहिल्याच दिवशी शुभेच्छा दिल्या होत्या मला.
बर बर.
हो
नाही नाही, आता चाललंय तुम्ही शाबासकीची पाठीवरती थाप. म्हणजे <clears throat> महाराष्ट्रात आमच्यावर विश्वास नसता ठेवला आणि त्यातली पहिल्यांदा पुण्यामध्ये, तर आम्ही इंदापूरला नसतो पोचलो आणि आता नाशिकला जरी आपण ते रावण करून इकडं आलो, राजस्थानला पोचलो नसतो, गुजरातला पोचलो नसतो, नाशिकपर्यंत आलो नसतो. पण तुमच्या मंडळीमुळं, शेतकरी बांधवांनी आमच्या विश्वास ठेवल्यामुळे इथपर्यंत पोचलोय. एकदा तुम्ही
बापू, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही फक्त तुमच्या पोतोच पोहोचलो.
हा हा
तुम्ही आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिला तर आम्ही आज देशाच्या नावात गाजलो गेलो.
<laughs> बरोबर आहे.
गुजरातमधल्या सगळ्यात देशातल्या सगळ्यात श्रीमंत शेतकरी नीतूबेन पटेल त्यांनी आपली तारीख मागितली आपल्याला की मला तुमचा काहीतरी वेळ बोलण्यासाठी द्या, याच्यापेक्षा मोठं काय असावं आपल्यासाठी.
हा हा. नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, आणि त्या 22 तारखेला अहमदनगर सिटीमध्ये येत आहेत खास आपल्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी.
अरे वा, छान. बर बर बर.
हा, म्हणजे खूप काही मिळालं तुमच्याकडून सुद्धा आम्हाला.
नक्कीच. हो, आपण एकमेकाला दिलं तरच काहीतरी मिळणार आहे. मी माझ्याकडे आहे ते तुम्हाला दिलं पाहिजे, तुम्ही आहे ते जगाला दिलं पाहिजे, तरच ही कुठेतरी साखळी तयार होणार आहे चांगल्या विचाराची.
नक्की नक्की. हो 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 हो, नक्कीच नक्कीच.
चालेल. आता मला जर मी 22 तारखेला इथं असतो तर नक्कीच भेट झाली असती, पण मी आता 14 तारखेला ओपनिंग असल्यामुळं मला राजस्थानकडे रवाना होतोय.
हा हा हा.
<clears throat> पण पुन्हा एकदा आमच्या आपल्या सगळ्या KD Chaudhari उद्योग समूहाच्या वतीनं आणि संपूर्ण डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं धुमाळ साहेब तुमचा मनापासून एकदम पुन्हा खूप अभिनंदन की आपण चांगली कामगिरी केलेलीच आहे आणि अजून करत राहाल आणि सर्व शेतकऱ्यांना एक चांगली दिशा देत राहाल हीच अपेक्षा.
खूप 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 धन्यवाद. खूप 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 खूप.
<laughs> नक्की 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 भेटूया लवकर.
नक्कीच नक्की नक्कीच.
हो हो, ओके, धन्यवाद.